बातमी. मनोज जरांगे हे थोड्याच वेळामध्ये मुंबईकडे रवाना होणार आहेत. अंतरवाली सराटीत मराठा आंदोलक सध्या दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान मराठा आंदोलकांकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. याचसाठी मोठे ट्रक, ट्रॅक्टर सुद्धा सज्ज करण्यात आले आहेत. त्याचबरोबर बॅनर्स देखील लावण्यात आले आहेत. या मराठा मोर्चाचं महाकव्हरेज प्रेक्षकांना साम टीव्हीवर पाहता येणार आहे. तर मराठा आंदोलनाचे प्रत्येक अपडेट्स साम टीव्हीवर आपण पाहू शकता. आपण पाहतोय ही घोषणाबाजी, हे मराठा आंदोलक प्रचंड आक्रमक झालेले आहेत आरक्षणासाठी. आरक्षण मिळाल्याशिवाय आता गप्प बसणार नाही आणि माघारीही फिरणार नाही असा निर्धार त्यांनी केलेला आहे. आणि आपल्यासोबत दैनंदिन जीवनासाठी लागणारं सगळं साहित्य घेऊन हे सगळे मराठा आंदोलक आता मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. ठिकठिकाणी अगदी जेवणाच्या सामानापासून ते झोपण्याच्या सोयीपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या सोबत घेतलेल्या आहेत. ट्रॅक्टर, ट्रॉली या सगळ्या वाहनांना सोबत घेऊन हे सगळे मराठा आंदोलक आता मुंबईच्या दिशेनं आज रवाना होणार आहेत. त्यासाठी अंतरवाली सराटीमधून आता थोड्याच वेळात जरांगे पाटलांसह हे वादळ मुंबईकडे कूच करेल. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे हे थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, आपण पाहतो एकूणच मराठा समाज आता आरक्षणासाठी प्रचंड आक्रमक झालेला आहे. सकाळपासूनच तुम्ही पाहताय या ठिकाणी आंदोलक अंतरवाली सराटीमध्ये जमण्यास सुरुवात झाली आहे. सध्याची काय परिस्थिती त्या ठिकाणी आहे?
मोहिनी, डोळ्यात आग आहे आणि ती वेदना आहे आणि ती वेदना घेऊन तितक्याच आक्रमकपणे आणि सक्षमपणे मराठे मुंबईला निघण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
हम्म हम्म
आता सध्या न्याहारी सुरू आहे, कारण नऊची वेळ आहे जाण्याची आणि नऊ पूर्वी आपल्याला पोट भरायचंय, शरीरात त्राण असावा आणि चालण्यासाठी हा पाऊल पुढे पडण्यासाठी आपल्यात काहीतरी शरीरात ताकद असावी, यासाठीचा हा पहिला टप्पा आहे. न्याहारी करणं सुरू आहे. प्रत्येकाने आजच्या दिवसाची न्याहारी, आजच्या दिवसाचं दुपारचं जेवण घरूनच घेऊन आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
या आपण थाळीत जर बघितलं तर बघ, चटणी आहे, भाकरी आहे, त्याचबरोबर कांदा, त्याचबरोबर ही हिरवी मिरची, ठेचा, त्याचबरोबर लाडू, ही बुंदी आहे, हे सगळं आहे आणि हे आता पोटात चाललेलं आहे.
हम्म हम्म
आणि एकदा काय पोटात गेलं, न्याहारी झाली की जसा शेतकरी दिवसभर कष्ट करतो त्याच पद्धतीनं हे सगळे कष्ट करण्यासाठी निघण्यासाठी तयार झाले आहेत. बाबा कुठून आले?
जालना जिल्हा, मंठा तालुका.
बरं, काय काय सोबत आणले हे?
बाजरीची भाकर, ठेसा, पोळी.
हा, किती दिवसाचे आणलं?
दोन दिवसाच्या.
बरं
दोन दिवसासोबत खराब होत नाहीत ना, जास्त दिवसाच्या आणल्या असत्या पण खराब झाल्या असत्या ना.
बरं, आणि पुढं
पुढं आता सोबत आणलेला शिदा आहे ना.
सोबत शिदा आणलाय. तुम्ही कुठून आले?
मंठा.
हा,
मंठ्याहून आलेले आहेत आम्ही आणि आता इथं जरांगे पाटलासोबत आम्ही जेवण करीत आहोत सगळं ग्रुपमध्ये. आणि आता इथून जेवण केल्यावर आम्ही फास्ट एकदम कुठं न थांबता न थकता mumbai आम्ही टच करणार म्हणजे करणार, वापस येणार नाही. हे सर्व तरुण मंडळी आमच्यावाले सोबत गावोगावी सर्व महाराष्ट्रातून आमच्या सोबत आलेले आहेत. आणि आम्ही बाजरीची भाकर, ठेचा, शेंगदाण्याची चटणी हे सर्व आम्हाला ह्या पंचकृषीतल्या अ, सर्व महिला मंडळांनी.
हे आता जसं म्हणलं तरुण आहेत, म्हातारे माणसं पण आहेत, दात पडलेले दिसत आहेत, तरी तुम्ही निघाले.
वाली झालं पुढं नाता कोणता प्रश्न नाही हा.
हा
या- आम्हाला तर गेलो आम्ही, पण पुढचा प्रश्न आहे.
हा हा
नातू पण तू आमच्या लागा शिकायला लागलेत ना. पहिलं आम्हाला नव्हतं शिक्षणाचा काही ज्ञान, पण आता ज्ञान आहे ना त्या आता.
बरं, हे हे भाकरी ठेचा मजबूत हाणायला लागले.
हा, मजबूत हो, आनंदाने.
हा हा आनंदानं.
हा, जेवढं आरक्षण भेटणार नाही तेव्हाच आम्ही वापस जाऊ.
हा
जेवढं भेटत नाही तेवढं तिथं mumbai लाच राहू.
बरं, आता हे जेवण केल्यानंतर दिवसभर चालणार?
संस्थान संस्थान हा
बरं, शेतकऱ्यांसारखा दिवस असेल का? शेतकरी सकाळी न्याहारी करतो.
शेतकऱ्यासारखंच आहे आणि न्यायालय करणे.
हा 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 बाबा तुम्ही कुठे आले?
आम्ही
हा हा वाशिमवरून.
आम्ही वाशिमवरून वाशिमवरून.
बरं, आज तुम्ही तर थंडी वाजते, स्वेटर, खिशात गोळ्या पण आणले. कशाच्या गोळ्या आहेत या?
हे ताप गीप जर आला रस्त्यानं कुठं, त्यासाठी गोळ्या आणल्या, डोलो सहाशे पन्नास.
हा बा म्हणजे ठेचा, भाकरी, पाणी, लोणचं, चटणी, बुंदी आणि काही झालं तरी ही गोळी, म्हणजे सगळी तयारी, औषधं सुद्धा घेऊन आलेले आहेत. बघा. हा कुठून?
अ, मी जळगाव खानदेश अ, सव्वा दोनशे किलोमीटरवरून आलो आहे.
बरोबर, हे हे तरुण पण आहेत.
नमस्कार, मी कराडहून आलेलो आहे.
बरं, कर तुम्ही वा वा, तुम्ही
चाटून आलो आम्ही.
वड वडवणी.
वडवणी, तुम्ही कराड.
कराड.
बघा, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून हे सगळे मराठी इथे दाखल झाले आहेत. न्याहारी मजबूत करायची आणि एकदा जर शेतात दिवसभर पाणी भरायचं असेल, काही काम करायचं असेल, जी एनर्जी शरीरात लागते तशी एनर्जी इथं तयार करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म हम्म हम्म
थोडा सरका बाजूला दादा. हे बघा, हे मंडप आहे. या मंडपामध्ये मराठी जसं जमेल तसं पोट भरू लागलेले आहेत. सोबतच इकडे झेंडे तयार सुरू आहेत, झेंडे करणं सुरू आहे आणि हे सगळे झेंडे आपल्या खांद्यावर घेऊन मराठ्यांचा विजय व्हावा यासाठीचा हा संघर्ष आणि हे वादळ थोड्याच वेळात निघणार आहे आणि त्यासाठीची लगबग सुरू आहे. पुढे माणसं असतील, मराठे असतील, त्यामागे वाहनं असतील आणि हाच सिलसिला असाच पुढं सुरू राहणार आहे. आणि त्यामुळं हे जे काही चित्र दिसतं आहे. बाबा कुठून आला?
नांदेड.
नांदेड आला. भाकरी फिकरी आणली सोबत दिसतंय.
हां.
हा बार हा भाकरी सोबत तुम्ही दोघं एकत्र हाणायला लागले.
हो, mumbai ला जायचंय ना आता, जेवण करून निघायचंय, नेरी करून चाललोय आता.
हा हा किती लोक सोबत आणले?
भरपूर शंभर एक लोक आहेत आम्ही सारंगपूरचे,
सारंगपूर कुठले?
अंबड तालुका.
अंबड तालुक्यातलं सारंगपूर. बघा, ही सगळी मंडळी इथं आलेली आहे तिकडे.
अगदी अगदी नक्कीच माधवजी, आपण पाहतोय जय्यत तयारी या सगळ्या मराठ्यांनी केलेली आहे. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही असंच त्यांच्या या सगळ्या वागण्यातून आणि बोलण्यातून दिसतंय. या.